नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अपडेट आलेला आहे तो म्हणजे चोवीस पॉईंट नऊ पॉईंट नऊ. तर हा जो अपडेट आलेला आहे तर तो अपडेट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. खूप सारे बदल झालेले आहेत, परंतु जे बदल झालेले आहेत तर ते बदल खूप चांगले आहेत आणि आपल्याला ते काम करत असताना आपल्याला जी अडचण येत होती तो खूप साऱ्या अडचणी आपल्या ह्या एका अपडेटने कमी होणार आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरवर जा आणि प्ले स्टोअरवर जाऊन आपण अपडेट करा. आता माझं जे आहे तर ते मी प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट केलेलं आहे आणि मगच व्हिडिओ करते, माझं अपडेट झालेलं आहे. तत्पूर्वी आपण काय बदल झालेला आहे ते ॲरोवर आपण क्लिक करू. इथे जर आपण व्हॉट्सअप न्यूमध्ये पाहिलं तर आपल्याला इथं दोनच गोष्टी दिसत आहेत, परंतु जर आपण मध्ये गेलो इथं तर आपल्याला नक्कीच काय काय बदल आहे तो नक्कीच लक्षात येणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आता काय करायचं आहे, सर्वप्रथम ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. ॲरोला क्लिक केलं का तुम्ही खाली व्हर्जन बघू शकता चोवीस पॉईंट नऊ पॉईंट नऊ. हे बघा, इथं व्हर्जन असतं किंवा त्याला आपण अपडेट देखील म्हणतो, ते इथं आलेलं आहे. आणि आता काय काय बदल झालेला आहे तर तो इथं आहे. तर बघा, पहिला बदल आहे new S S supportive supervision question and flow. तर हा जो पहिला अपडेट आलेला आहे तर तो पहिला अपडेट आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डसाठी, म्हणजे त्यांची जी ॲप्लिकेशन आहे पोषण ट्रॅकरची, तर त्याच्यासाठी हा पहिला बदल झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्यासाठी जे महत्त्वाचे आहेत तेच बदल आपण बघा. Dashboard reload on role change, role switch, bug fixes. आता हे काही आहे तर याच्यामधल्या काही त्रुटी होत्या त्या काढण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर ग्रोथ मॉनिटरिंग स्टेबिलिटी फिक्सेस याच्यात देखील करण्यात आलेला आहे. म्हणजे आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे ते फक्त बघा. आता dashboard reload and role change, आता हे देखील ज्या वेळेस आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सुरू करतो तर त्यावेळेस हे पर्यवेक्षिका मॅडम देखील याच्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्यासाठीच आहे की तुम्ही तो जो रोल आहे किंवा सेविका, सुपरवायझर, त्याच्यानंतर सी डी पी ओ, तर याच्यासाठी तो आहे तो बदल करण्यासाठी त्याचं जास्त टेन्शन घेऊ नका. इथपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचं हे करायचं नाही. तर आपल्याला आपलं सुरू होतं ग्रोथ मॉनिटरिंग, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यात थोडं बग फिक्सेस काढण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला introduce nominee addition flow for T H R distribution. तर हे तुम्हाला मी प्रत्यक्ष नंतर व्हिडिओच्या माध्यमातून करून दाखवणार की आपल्याला गरोदर आणि स्तनदा माता यांच्या साठी नॉमिनी म्हणजे त्या जर आपल्याला माहेरी वगैरे कुठे गेल्या तर त्यांच्या ठिकाणी आपल्याला दुसरा लाभार्थी त्यांच्या घरातील त्याचं आपल्याला तिथं के वाय सी करून ॲड करायचं आहे, ते देखील सोपं आहे. मी ते प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. आज फक्त तुम्हाला ते वाटल्यास तुम्हाला वर दाखवून देते की कशा पद्धतीने आहे, अगदी अपडेट समजून घ्या. आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिले nominee T H R support for offline आणि ऑनलाईन यूज, तर आपल्याला जो THR आहे तर तो THR आपण आता ऑफलाईन देखील देऊ शकतो, परंतु ज्यांचा आपण हे करत आहोत गरोदर स्तनदा मात्यांचं, तर याच्यासाठी आपल्याला हे खूप महत्त्वाचं झालं की बऱ्याचदा गरोदर स्तनदा माता ह्या माहेरी गेलेल्या असतात आणि त्यांचं आपल्याला जे फेस कॅप्चर ते करता येत नाही, तर त्याच्याऐवजी आपल्याला आता त्यांच्या परमिशनने त्याच्यामध्ये आहे ते मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. तर आपल्याला आपण डाटा बंद करून देखील T H R हा देऊ शकतो. तर अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला बऱ्याच जणांना नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, खूप साऱ्या अडचणी असतात, तर आपल्यासाठी हा अपडेट हा खूप चांगला आहे. आणि त्यातल्या त्यात हा जो खालून दोन नंबरचा आहे, ज्याला आपण चार न पाच नंबरचा म्हणू, तर तो अपडेट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो कसा आहे तर आता त्याच्यासाठी आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन प्रत्यक्ष समजून घ्यावं लागेल. आता मी ओपनवर क्लिक केलेला आहे. तर बघा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही अपडेट केल्यानंतर मी ओपन केलेला आहे आणि आपल्याला आता लाभार्थी मॉड्यूलमध्ये जायचं आहे. लाभार्थी मॉड्यूलमध्ये गेल्यानंतर तो बदल नेमका कुठला आहे, आता गरोदर माताच्या मॉड्यूलवर मी क्लिक करते. आता इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला लाभार्थ्याच्या तीन डॉटवर जायचं आहे. बघा, तीन डॉटवर गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात खाली जे ऑप्शन आहे त्याचं ते वाढलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला फोकस म्हणजे तो आपला बदल आहे. गरोदर आणि स्तनदा मातांसाठी हे ऑप्शन वाढलेलं आहे. बघा, आपण त्याच्यावर क्लिक करू. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा बदल जाणवणार आहे. तर तो कसं करायचं हे प्रत्यक्षासाठी आत्ता सध्या चालू संध्याकाळी मी व्हिडिओ करत आहे, त्याच्यामुळे याच्यासाठी प्रत्यक्ष लाभार्थीची गरज असणार. आता हे का करायचं आहे, कशासाठी करायचं हे देखील त्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. परंतु तुम्ही याच्यावर क्लिक केलं, याच्या पुढे जर गेला तर तुम्हाला एक ओ टी पी येणार आणि त्याच्यानंतर मग के वाय सीचं ऑप्शन ओ टी पी टाकावा लागणार आणि मग पुढचं ऑप्शन येतं. तर हे कोणासाठी आहे की समजा आता ही मी स्वप्नील सोनवले, आता ही माता माहेरी गेली, समजून घ्या ही माता माहेरी गेली काही दिवसासाठी, तर मग हिचा फेस कॅप्चर कसं करायचं, तिला आहार देत असताना त्या दोन गोष्टी आपल्याला बघा, इथं नामांकित व्यक्ती के वाय सी आणि नामांकित व्यक्ती फेस कॅप्चर. नामांकित व्यक्ती म्हणजे आपल्याला घरातीलच एक व्यक्ती असेल की तिचं आपण हे घेऊ शकतो, घरातील कोणी. आतापर्यंत हे आपल्याला लाभार्थ्याला करता येणार होतं, परंतु आता गरोदर आणि स्तनदा मातांना देखील तुम्ही या पद्धतीने करू शकता. ह्या पद्धतीने गरोदर स्तनदा माताचं करू शकता. आणि माय गेस मला असं वाटतं की ज्यांच्या मा ज्या मातांचं आधार कार्ड अपडेट नाही किंवा त्यांचा प्रॉब्लेम येतो त्यांच्या संदर्भात तुम्ही घरातील दुसऱ्या व्यक्तीचं म्हणजे पतीचं किंवा सासू सासरे कोणाचं तरी नामांकित व्यक्ती जोडून तुम्ही त्यांची ई के वाय सी ह्या पद्धतीने करून त्यांना T H R online आता देऊ शकता. हा बदल झालेला आहे, पण याच्यासाठी मी स्पेशल उद्या व्हिडिओ करणार, आज फक्त तुम्हाला दाखवलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे बघा, आता आपल्याला दैनंदिन डेली ट्रॅकरवर जायचं आहे. तर जो आपल्याला T H R द्यायचा आहे तर तो T H R आपण ऑफलाईन देऊ शकतो. गरोदर स्तनदा मातेच्यासाठीचं ते त्यांनी तिथं स्पष्ट केलेले जी नामांकित व्यक्तीला आपण देणार तर त्याच्यासाठी आपण online offline T H R देऊ शकतो. आता सहा महिने तर तीन वर्षासाठी देखील ते आहे किंवा नाही हे आपण आता पुढचा महिना येईल तेव्हाच आपल्याला क्लिअर होईल. आता बघा, माझी एक स्तनदा माता बाकी आहे आणि मग आपल्याला ऑफलाईन म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ऑफलाईन म्हणजे आपलं नेटवर्क बंद करणे, आपला डाटा बंद करायचा आहे. काय करायचं आपल्याला, मोबाईल डाटा. बघा इथे आपण जेव्हा क्लिक करतो, बघा इथे जेव्हा येतो हा आपला मोबाईल डाटा असतो.
त्याच्यानंतर तुमचं वायफाय असेल, बघा ह्या गोष्टी असतात. वायफाय किंवा मोबाईल डाटा जेव्हा तुम्ही बंद करता, आता मी बघा माझं वायफाय आहे घरातलं, मोबाईल डाटा आहे, तुमचा मोबाईल डाटा असेल, हे तुम्ही ह्या जर ऑप्शन तुम्ही बंद केले आणि त्याच्या त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर बघा इथं खाली तुम्हाला स्क्रीनवर दिसेल की आता आपण ऑफलाईन, तर बघा आपल्याला खाली जर तुम्ही पाहिलं तर इथे स्क्रीनवर स्पष्ट दिसतं की offline mo mode can store last five days data only. तर म्हणजे तुम्ही पाच दिवसापर्यंत जो डाटा आहे तो तुम्ही कलेक्ट करू शकता. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता आपण ज्यावेळेस एफ आर एस करतो तर त्यावेळेस आपल्याला नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम येतो आणि तो प्रॉब्लेम येत असल्यामुळे आपलं काम पूर्ण करायला अडचण येते, त्याच्यामुळे हा बदल झालेला असावा. तर बघा आपण आता ऑफलाईन आहोत, ऑनलाईन नाहीत. इथं जर खाली ग्रीन असलं तर आपण ऑनलाईन असतो, तर ऑफलाईन केलेला आपण मोबाईल डाटा बंद केलेला आहे, वायफाय देखील बंद केलेला आहे. तर आपण आता माझी एक एकच माता राहिलेली आहे, तर बघा तिचं आपण ह्या पद्धतीने ओपन होईल आणि ह्या पद्धतीने ओपन होऊन बघा तुम्ही जर पाहिलं तर तिचा आपण ह्या पद्धतीने तिचं फेस कॅप्चर देखील आपण करू शकतो. तर बघा तुम्ही जर बघितलं तर आता आपण ऑफलाईन मोडमध्ये आहोत आणि ऑफलाईन मोड मोडमध्ये असताना आपल्याला त्या ज्या मातेचा आहे तर तिचं अशा पद्धतीने आपल्याला फेस कॅप्चर करायचं आहे आणि फेस कॅप्चर करून आपण त्या मातेला T H R हा नक्कीच देऊ शकतो. बघा माझ्याकडे एका मातेचा हे होतं, त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते की नेटवर्क नसताना देखील आपण कशा पद्धतीने त्या मातेचा फेस कॅप्चर करू शकतो आणि फेस कॅप्चर करून त्या मातेला आपण T H R हा देऊ शकतो. तर बघा तुम्ही बघितलेला आहे स्क्रीनवर जर तुम्ही पाहत असाल तर आपण जर पाहिलं जरी नेटवर्क आपलं बंद आहे तरी देखील आपल्या याच्यावर त्या मातेचं फेस कॅप्चर हे झालेलं आहे. फोटोची पडताळणीचं काम सुरू आहे ना. आता आपल्याला फक्त बघायचं आहे की त्याला ऑफलाईन मोडमध्ये T H R हा दिला जातो किंवा नाही. तर ताईंनो जर तुम्ही पाहिलं बघा प्रक्रिया केली, आता याच्यानंतर जर त्या मातेला T H R दिला जात असेल तर तुम्ही पाहिलं असेल चेहरा प्रमाणित झाला, म्हणजे त्या मातेचं नेटवर्क बंद असताना, डाटा बंद असताना देखील आपण जर पाहिलं डाटा सेव्ह सक्सेसफुली, फक्त आपल्याला काय करायचं ओकेवर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं जे आहे तर त्या मातेला ऑफलाईन मोडमध्ये देखील T H R दिला गेला. अशा पद्धतीने ताईंनो आपल्यासाठी हा अपडेट खूप चांगला आहे. आपल्याला खूप समस्या होत्या, खूप साऱ्या ताई पहाडी भागामध्ये काम करतात, ट्रायबल भागामध्ये काम करतात ना, असं काम करत असताना आपल्याला जर ह्या मातांचं किंवा T H R आपल्याला जर ऑफलाईन याच्यामध्ये जर आपल्याला पाच दिवसाचा स्टोअर करता आला आणि आपण तो घरी येऊन जे तिथं केलं आणि जिथं आपल्याला नेटवर्क आहे तिथं जर आपण त्या डाटाला हे केलं ऑन ऑनलाईन झालं तर तो डाटा आपला नक्कीच सबमिट होणार आहे आणि अशा पद्धतीने आपलं शंभर टक्के काम होणार आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे तुम्हाला ऑफलाईन डाटा ऑफलाईन जो T H R भरता येणार आहे तर ते तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलं. फक्त आता जो नॉमिनी आहे तो कशा पद्धतीने ॲड करायचा हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. ताईंनो जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला काही प्रश्न असतील, कमेंट असतील नक्कीच टाकत चला. जसं मला शक्य होईल तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्याला कामाचा लोड खूप आहे. मी देखील तुमच्यातलीच एक ताई आहे, तर ताईंनो तुमचे प्रश्न सांगा, मी माझ्या परीने सोडवण्याचा माझा जसं जमेल तसा प्रयत्न करेल. आजच्या वेळेपुरता एवढंच. धन्यवाद.